महिला शक्ती जेव्हा जागृत होते आणि परिवर्तनाच्या लढ्यात आपले योगदान देते तेव्हाच समाजामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात होते, असे प्रतिपादन Maharashtra राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनचे Amravati विभागीय संपर्क प्रमुख संजय मंडवधरे यांनी केले. ते भारतीय महिला फेडरेशन शाखा शिवणी रसुलापूर द्वारा आयोजित महिला मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी रत्ना ढोके ह्या होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जया मंडवधरे, शिवानी रसुलापूर येथील सरपंच श्वेता देशमुख या उपस्थित होत्या. ते पुढे म्हणाले, हजारो वर्ष या देशात मनुस्मृतीच्या कायद्याने महिलांना बंदिस्त करून ठेवले होते. शिक्षणाचे दरवाजे बंद होते. मात्र महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी याविरुद्ध रणशिंग फुंकून स्त्रियांना शिक्षणाची दारे उघडी करून दिली. त्यामुळे आज महिला अभिमानाने अनेक क्षेत्रात झळकत आहेत. मात्र आज पुन्हा मनुस्मृतीचा विळखा नव्या स्वरूपात घालून स्त्रियांना शोषित पीडित समाजाला नव्याने गुलाम बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न नारी शक्तीने वेळीच ओळखून आपल्या एकजुटीचे दर्शन घडविले पाहिजे, असेही संजय मंडवधरे यावेळी म्हणाले. यावेळी ज्या महिलांनी जनतेच्या प्रश्नांसाठी तुरुंगवास भोगला, मोर्चे, आंदोलनामध्ये सहभाग दर्शविला, लाठ्या काठ्या अशा ज्येष्ठ महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीक्षिता तर्हेकर यांनी केले. मेळाव्याचे प्रास्ताविक जयश्री कारमोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नंदा ढोके यांनी व्यक्त केले. यावेळी भारतीय महिला फेडरेशनच्या शाखा अध्यक्षा जयश्री कारमोरे, उपाध्यक्षा कविता मंदुरकर, कल्पना तरेकर, शाखा सचिव नंदा ढोके, सहसचिव सविता चरडे, ग्रामपंचायत सदस्य सोनाली वैद्य, प्रज्ञा वंजारी, सुनंदा ढोके, सुरेखा ढोके, प्रतीक्षा ढोके, ज्येष्ठ भाकप कार्यकर्ते बाबा इंगळे इत्यादी कार्यकर्त्यांसह गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, Vidarbha News, NANDGAON KHANDESHWAR.